नमस्कार, मी संकल्प आणि स्वागत आहे तुमचं अर्थसंकल्प या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्हाला आर्थिक यशासाठी 5 असे सोपे मनी हॅक्स मी आज सांगणार आहे. माझा एक मित्र आहे जो बँगलोरमध्येच राहायचा. प्रत्येक शनिवारी तुम्हाला कॉल करायचा की अरे संकल्प, आज कुठे जाऊयात, आज संध्याकाळी मी हा नवीन कॅफे बघितलाय, ही नवीन ब्रुअरी बघितली आहे. असे ट्रेंडिंग कॅफेज आणि रेस्टॉरंट शोधण्यामध्ये तो खूपच माहीर होता. दर शनिवार रविवारी तो कुठेतरी बाहेर जायचा, जे काही स्वतःचे पैसे आहेत ते खर्च करायचा. नवीन फोन्स, घड्याळ, गाड्या आल्या की लगेच तो विकत घ्यायचा. जी काही सगळी स्वतःची सॅलरी आहे तो खर्च करायचा. म्हणजे त्याने 10 वर्ष इंडस्ट्रीमध्ये काम केलं मित्रांनो, तेवढं असूनही त्याची सेव्हिंग ऑलमोस्ट झिरो होती. तुमचं असं कधी होऊ द्याल का? नाही ना? तर मग हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक 5 अशा सोप्या गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही इझिली इम्प्लिमेंट करून तुमची लाईफ थोडी बेटर करू शकता. पहिली गोष्ट म्हणजे तुमची संपूर्ण कमाई उडवू नका. त्यामुळे जे काही तुम्ही कमवताय त्यातनं ट्राय करा की 20 ते 25% त्यातनं तुम्ही आधी सेव्ह कराल आणि मग जे काही उरलंय त्यातनं तुम्ही स्वतःचा घर खर्च चालवू शकता, थोडंफार जे काही तुम्हाला एक्स्ट्रा हवंय ते विकत घेऊ शकता. तुम्ही साधा विचार करा, जेव्हा तुम्ही जॉबला लागला असाल तुमचा पगार कमी होता, गरजा कमी होत्या, बट जसा जसा तुमचा पगार वाढला तुम्ही तुमची लाईफस्टाईल इन्फ्लेट केली. तुम्ही पहिले बसने जात असाल, ट्रेनने जात असाल ऑफिसला, हळूहळू तुम्ही बाईकवरती शिफ्ट झालात आणि त्याच बाईकच्या आज तुम्ही फोर व्हीलरने जाताय. पहिले साधं घड्याळ वापरत असाल, आता कॅसिओ, रॅडो असे बरेचसे महागडे ब्रँडेड घड्याळ वापरत असाल. पहिले मित्रांबरोबर ट्रेकला जात असाल, बट आता फॅमिली बरोबर तुम्हाला इंटरनॅशनल लक्झरी ट्रिप मारावीशी वाटत असेल आणि त्यामध्ये साधारण तुम्ही 3-4 लाख रुपये असेच खर्च करत असाल. तर या गोष्टी अवॉइड करण्यासाठी एक सोपा नियम आहे. जर तुम्ही 1 लाख रुपये कमवताय तर त्यातनं 20-25% म्हणजे 20 ते 25 हजार तुम्हाला पहिलेच पगारातनं आल्या आल्या सेव्ह करायचे आहेत. म्हणजे कसं होईल की उरलेली जी काही अमाऊंट आहे त्यातनं तुम्हाला तुमचं घर चालवायचं आहे आणि त्यातूनही जर तुम्हाला तुमच्याकडे काही सरप्लस उरलं तर नक्की ट्राय करा की तुम्ही तेही कुठेतरी इन्व्हेस्ट कराल आणि त्यातनं तुम्हाला एक आर्थिक स्टॅबिलिटी मिळेल, तुम्हाला एक कॉन्फिडन्स मिळेल. दुसरी गोष्ट म्हणजे कधीही तुम्ही मोठा खर्च जेव्हा करायला जाल ना तेव्हा प्रत्येक वेळेस विचार करा की तो खर्च करण्यासाठी तुम्ही किती नक्की काम तुम्हाला करावं लागेल. बऱ्याचदा काय होतं की लोकांना आपल्या पर डे किंवा पर आवरची किंमतच माहीत नसते. आता उदाहरणार्थ आपण एक आयफोनचं एक्झाम्पल घेऊया. समजा की तुमचा पगार 80,000 आहे आणि त्यातनं 22 दिवस तुम्ही काम करताय महिन्याला आणि तेव्हा तुम्हाला तो पगार मिळतोय. म्हणजेच काय की 3,600 तुम्हाला दिवसाचे मिळत आहेत. आणि जर आपण 50,000चा जरी फोन पकडला ना तरी तुम्हाला ते 3,600 दर दिवसाला मिळून ऍक्च्युली 14 दिवस काम करावं लागेल जेव्हा तुमच्याकडे तो आयफोन तुम्हाला विकत घेता येईल. त्यामुळे साधा विचार करा की महिनाभराचा किंवा अर्ध्या महिन्याचं काम तुम्हाला तो फोन मिळवण्यासाठी करावा लागतंय, ते खरंच वर्थ आहे का? आणि जेव्हा तुम्हाला हे समजेल ना की नक्की तुम्हाला किती दिवस त्या गोष्टीसाठी काम करायला लागणार आहे, तुम्हाला स्वतःहूनच जाणीव होईल. प्रत्येक वेळेस तुम्ही हा क्वेश्चन स्वतःला विचाराल की अरे खरंच मला या गोष्टीची गरज आहे का, या गोष्टीसाठी मी एवढे एफर्ट्स टाकणार आहे का, या गोष्टीसाठी मी माझी लाईफ इन्व्हेस्ट करणार आहे का? आणि त्यातून I hope की तुमचा थोडाफार खर्च कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तिसरी गोष्ट म्हणजे रिटेल थेरपी जी आहे ना त्याला बळी पडू नका. लोक बऱ्याचदा काय करतात की अरे मी महिनाभर काम केलं, आता मला खूप स्ट्रेस होता आणि त्यामुळे पगार आल्या आल्या ते लगेच खर्च करायला बघतात, नवीन गोष्टी विकत घेतात की आता मी माझ्या स्वतःला रिवॉर्ड करीन कारण मी खूप चांगलं काम केलं महिनाभर. बट हे करू नका. फक्त स्ट्रेसमुळे जाऊन काही एखादी गोष्ट विकत घ्यायला जाऊ नका. बऱ्याचदा हल्ली लोक स्ट्रेस इटिंगही करतात की अरे खूपच जास्त तणाव होता आज ऑफिसमध्ये, मग मी आज बर्गर खाणार किंवा मी आज 500 रुपयाचा पिझ्झा मागवून खाणार. तर या गोष्टीला तुम्ही बळी पडू नका. प्रत्येक लाईफचा जो डिसिजन आहे तो तुमची हेल्थ, तुमची फायनान्शियल हेल्थ या गोष्टीला लक्षात ठेवूनच तुमचे ते डिसिजन्स घ्या. आणि काय होतं माहितीये का की जेव्हा तुम्ही ही स्ट्रेसमध्ये येऊन रिटेल थेरपी घ्यायला जाता ना, मग त्या गोष्टीची सवय लागते तुम्हाला आणि प्रत्येक वेळेस मग जेव्हा कधी तुम्हाला स्ट्रेस येतो तुम्हाला असं वाटतं की अरे काहीतरी नवीन गोष्ट विकत घेऊया, अमेझॉनवरती काहीतरी ऑर्डर करूया आणि त्यातनं मग तुम्हाला बरं वाटेल. बट त्यापेक्षा मी तरी म्हणेन की तुम्ही योगा करा, तुम्ही तुमच्या फिटनेसकडे लक्ष द्या, हेल्थकडे लक्ष द्या, थोडंफार जाऊन फिरून या. वाचन तुम्हाला जर करायला आवडत असेल तर एखादं बुक वाचायला बसा, तुमचा स्ट्रेसही कमी होईल आणि तुम्ही जो ॲडिशनल खर्च करताय तोही ॲक्च्युली आवाक्यात राहील. चौथी गोष्ट जी आहे ना की आजकाल काय झालंय की प्रत्येक इन्व्हेस्टमेंट म्हणजे एंटरटेनमेंट झाली आहे. लोक काय करतात की 10 ठिकाणी बघतात, शेअर्स विकत घेतात आणि मग दररोज ते शेअर्स बघत राहतात की अरे माझा आज 10% प्रॉफिट झाला, माझा आज 20% लॉस झाला. आणि यामुळे काय होतं ना की तुम्हाला ती एक्साइटमेंट मिळते, तुम्हाला ते ॲड्रेलिन रश दररोज मिळतं, बट खरंच त्यातनं तुमची काही वेल्थ बिल्ड होते का, तर नाही. आणि त्यामुळे काय होतं की मग तुम्हाला ती सवय लागते, दररोज तुम्ही जाऊन स्टॉक मार्केट चेक करता, त्यातनं तुम्हाला एक थ्रिल मिळतं, बट खरंच तुम्हाला ॲक्च्युअल त्याचा लॉंग टर्म काहीच फायदा नाही आहे. त्यापेक्षा चुपचाप SIP करा, इंडेक्स फंड्समध्ये इन्व्हेस्ट करा आणि इन्व्हेस्टमेंटला ॲज अ एंटरटेनमेंट म्हणून बघायला जाऊ नका. आत्ता कसं झालंय की मोबाईल 24 तास तुमच्या हातात असतो, त्यामुळे लोक जाऊन इन्व्हेस्टमेंट सारखे चेक करत राहतात. तसं करण्याऐवजी तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंट ऑटोमेट करा आणि इन्व्हेस्टमेंटला एंटरटेनमेंट म्हणून कधीच बघू नका. आणि पाचवी गोष्ट म्हणजे जी खूप इम्पॉर्टंट आहे ती म्हणजे तुमच्या ग्रोथसाठी नक्की पैसे खर्च करा. बऱ्याचदा काय होतं, करिअरच्या स्टार्टिंगला लोक हा विचार करतात की अरे आता मी कुठे, आता जॉब तर लागलाय, आता स्किलची काय गरज आहे, काहीतरी नवीन शिकायची काय गरज आहे. बट तसं करू नका. तुमच्या स्किलवरती, तुमच्या ग्रोथवरती खूप लक्ष द्या, जेणेकरून तुमचा ओव्हरऑल जे काही हातात पगार येतो तो वाढेल. बऱ्याचदा लोक काय करतात की सगळं काम स्वतःच करायला बघतात, कुक ठेवत नाही, ड्रायव्हर ठेवत नाहीत, कारण त्यांना असं वाटतं की अरे या गोष्टीमध्ये पैसे वाया जात आहेत. बट तुम्ही हा विचार करा की जर तुम्ही तो कुकिंगचा वेळ वाचवला किंवा घरकाम जे तुम्ही करताय तो वेळ जर तुम्ही वाचवला तर तो नक्कीच तुम्ही कुठेतरी दुसरीकडे इन्व्हेस्ट करू शकता, काहीतरी नवीन शिकू शकता, काहीतरी नवीन क्रिएट करू शकता. त्यामुळे नवीन स्किल शिकण्यासाठी किंवा स्वतःच्या ग्रोथवरती नक्की खर्च करा. हा ॲक्च्युली खर्च नाहीये, ही तुमची इन्व्हेस्टमेंट आहे. तर हे होते तुमचे 5 मनी हॅक्स. हे वापरून तुम्ही तुमचं जे आर्थिक नियोजन आहे ते नक्कीच सुधारू शकता. या व्यतिरिक्त तुमच्याकडे काही हॅक्स असतील तर ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. हा जर कंटेंट तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुठेही जाऊ नका. बरेच लोक फक्त व्हिडिओ बघतायत बट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाहीयेत, तर प्लीज सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. आपण भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.